रामकृष्ण हरी. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले खरं तर ज्यांच्यामुळेच हा कार्यक्रम सुद्धा होतोय आणि ज्यांचा मला आशीर्वाद आता मिळाला असे सन्माननीय परमपूज्य आदिनाथ शास्त्री महाराजजी यांना भावपूर्ण आम्ही त्या ठिकाणी नमन करतो. या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार विठ्ठलराव तांबेजी, आमदार सत्यजित तांबेजी, माजी आमदार विलास लांडेजी, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटेजी, बाळासाहेब काशीद महाराजजी, अनिल शेठ पोखरणाजी, भाऊ सर्जे, ऋषिकेश शेटेजी, अंकुश काळेजी, सचिन दुरसुंगे सरपंच, अनिल घुले सरपंच, दत्तात्रय तापकिरे संचालक आणि ज्यांना आपण ऐकण्यासाठी इथे मोठ्या संख्येने उपस्थित आहेत असे आमचे गणेश शिंदेजी आणि सन्मिता शिंदेजी. काय बोलू असा माझ्यासमोर प्रश्न आहे, कारण मी खरं इथे बोलायला आलेलो नाही आहे. मी तुम्हाला ऐकायला, गणेशजी, सन्मिताजी, तुम्हाला ऐकायला इथे आलेलो आहे. मी आदिनाथ महाराजांचं दर्शन घ्यायला आलो आहे आणि तुमच्या रूपामध्ये दिसणारा माझ्या माऊलीच्या भक्तांचे शुभाशीर्वाद घ्यायला आलेलो आहे. 750 वर्ष माझ्या माऊलीच्या जन्मशताब्दीचे आहेत आणि म्हणून या निमित्ताने खरं तर महाराष्ट्रभर एक असं रान, एक अशी सुनामी, एक असं वादळ, एक असा सत्संग या माऊलीच्या आशीर्वाद घेणाऱ्या भक्तांचा उसळला पाहिजे, हे बघायचं आहे आणि हे करायचं पण आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा जेव्हा अधर्म धर्तीवर वाढतो त्या त्या अधर्माला पायदळी तुडवायला आणि धर्माची गौरवशाली पताका वर वर करायला जे प्रयत्न करतात ते पराक्रमी अन्यांना, अन्य लोकांनाही प्रेरणा देतात, कारण ते ईश्वरी अवतार असतात. तसंच जेव्हा जेव्हा धर्तीवर अज्ञानाचा अंधकार हा वाढत जातो तेव्हा परमेश्वरी कृपेने ज्या संत योगी अवतारी पुरुषाचा जन्म होतो ते म्हणजे आमचे संत ज्ञानेश्वर माऊली. आणि आपण सुरुवातीलाच म्हणालात की ज्ञानोबा रायांनी बंडखोरी केली, तशा अर्थाने संत ज्ञानेश्वरांच्या बंडखोरीत सर्वसमावेशकता होती. ती स्वार्थी नव्हती, ती प्रत्येक समाज घटकापर्यंत ज्ञान पोहोचवणारी होती. आणि म्हणून संत महंत म्हणतात, अज्ञानामध्ये दुःख भोगुनी व्यर्थ पशुवत मरू नको. आणि म्हणून या ज्ञानी माझ्या बहुजन समाजाला, माझ्या सर्व समाजाला करण्याचा बिडा तसं तर नाथ संप्रदायातल्या माझ्या ज्ञानोबाने घेतला. खरं तर म्हणणारे जाणकार म्हणतात तिथेही आपल्या गुरुशी प्रेमाने आदरपूर्वक एका अर्थाने बंडच ज्ञानोबारायांनी तिकडे केलं आणि सांगितलं मला हे सगळ्यांपर्यंत घेऊन जायचं आहे. आज मी असं मानतो, जगद्गुरु शंकराचार्य म्हणाले मुक्तीचे मार्ग तीन, ज्ञान, कर्म आणि भक्ती. पण या भक्तीतच ज्ञानही देणं आणि कर्मही करायला लावणं या सगळ्याचा संगम करणारे योगी पुरुष आमची माऊली ही संत ज्ञानेश्वर महाराज. आणि म्हणून 750 वर्ष जन्मशताब्दीचे साजरे हे महाराष्ट्र सरकार यावर्षी करेल हे ठोक तुम्हाला त्या ठिकाणी सांगायला मी आलोय, आश्वासन द्यायला नाही आणि निमंत्रण द्यायला आलोय. आदिनाथ महाराजजी तुमच्या आशीर्वादाने या जोडीला सुद्धा की महाराष्ट्रभर तुम्हाला फिरायचं आहे आणि ज्ञानोबारायाच्या माझ्या महतीच्या या महासंगमामध्ये आपली सुद्धा संविधा त्या ठिकाणी द्यायची आहे. अजून एक घोषणा या ठिकाणी करणार आहे मी, कारण तारकेश्वर गडावर ज्या वेळेला येईल त्यावेळेला ही घोषणा पूर्ण करून मला यायचंय, मला यायचंय. आणि ती घोषणा आहे की हे वर्ष 750 माझ्या माऊलीचं जन्मशताब्दी वर्ष आहे, तर भारत सरकार आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया माझ्या ज्ञानोबा रायांच्या 750व्या जन्मशताब्दीचं विशेष चलनी नाणं याच काही महिन्यांमध्ये त्या ठिकाणी काढेल आणि ते महाराष्ट्र सरकार काढेल. ते नाणं घेऊन मी तुमच्याकडे येणार आहे आदिनाथजी महाराज आणि तारकेश्वरावर येणार आहे. आज जास्त न बोलता केवळ थोडा चोखंदळ मी पण आहे गणेशजी, शीतावरून भाताची मलाही कळते, पण तुमच्या दोघांचंही मी जे तुमचं निरूपण आणि तुमचं गायन ऐकलं, मी थक्क झालेलो आहे, भारावून गेलेलो आहे. आणि ही परंपरा अशीच पुढे राहू दे. आपण सगळेजण मिळून त्या ज्ञानोबा रायाच्या, तुकारामांच्या, या वारकरी मंडळींच्या चरणांशी स्पर्श घेऊया आणि आपल्या जीवनाचं 100% सार्थक करूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.